नमस्कार. आता इकडे जानकी ही खूप टेन्शनमध्ये असते आणि ऋषिकेश तिला समजावत असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता उद्या लग्न आहे, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, मला तिच्याशी अजिबात लग्न करायचं नाही आहे. जानकी म्हणते, मी काय करू तेच मला समजत नाही आहे. आता यातून आपली सुटका बाप्पाच करू शकतो, आपण बाप्पाकडेच प्रार्थना करूया. ऋषिकेश आणि जानकी जातात आणि बाप्पाची प्रार्थना करतात. त्यानंतर दोघेही देवी आईच्या मंदिरात जातात आणि देवी आईला सुद्धा नवस करतात की उद्या ऐश्वर्याचं आणि ऋषिकेशचं लग्न नको होऊ दे आणि आम्हाला लताबाई म्हणजेच जानकीची आई सापडू दे, काही कर बाप्पा पण आमच्या मदतीला धाव. दोघं नवस करतात आणि घरी येतात. आता ऐश्वर्या खूपच खुशीत असते, कारण तिचं ऋषिकेशशी लग्न होणार असतं. तिला असं वाटतं की माझी ही इच्छा पूर्ण होणार, पण तिची ही इच्छा कधीच पूर्ण होणारी नसते. आता सौमित्रा आणि अवंतिकासुद्धा जानकीला म्हणतात, वहिनी काही झालं तरी दादाचं आणि त्या बाईचं लग्न होता कामा नये, ती बाई कशी आहे आपल्याला चांगलंच माहीत आहे. जानकी म्हणते, नका घाबरू सौमित्र भाऊजी आणि अवंतिका, असं काही होणार नाही आणि मी असं होऊच देणार नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, काय करणार आहेस वहिनी? जानकी म्हणते, वेळ आल्यावर कळेल, उद्या लग्न आहे ना, उद्याच समजेल तुम्हाला. आता दुसऱ्या दिवशी लग्न असतं आणि सर्वजण लग्नाच्या हॉलमध्ये येतात. ऐश्वर्या तर एवढी सजलेली असते, मूर्ख ऐश्वर्याला समजत नसतं की तिचं आधीच सारंगशी लग्न झालेलं आहे, तरीसुद्धा दुसरं लग्न करत आहे, ते सुद्धा आपल्याच दिराशी ज्याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. अशी मूर्ख बाई लग्नात एवढी सजलेली असते. पण या मूर्ख बाईचं हे स्वप्न अधुरं राहणार असतं, कारण जानकी ऋषिकेशची गाठ ही देवानेच आधीच बांधलेली आहे, तर ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं लग्न कसं होणार? आता लग्नाच्या विधी सुरू असतात. जानकी आणि ऋषिकेश सारखे एकमेकांकडे बघत असतात. ऐश्वर्या मात्र खूप आनंदात असते. आता लग्नाच्या विधी सुरू असतात आणि फेरे घेत असताना अचानक तिथे धावत धावत लताबाई येतात. आता लताबाईंना बघून जानकीला खूपच बरं वाटतं. जानकी जाऊन आपल्या आईला मिठी मारते आणि म्हणते, आई तू आलीस, बरं झालं, बरं झालं आई तू आलीस. बाप्पा खरंच तू आम्हाला या संकटातून वाचवलंस. बाप्पा तू आमच्या मदतीला धावून आलास, माझ्या आईला इथे आणलंस. माझ्या हाता हातात काहीच नव्हतं, नाहीतर माझे ऋषिकेश माझ्या हातातून निघून गेले असते. खरंच बाप्पा, खरंच मी तुझी खूप आभारी आहे. देवी आई, खरंच तू माझी हाक ऐकलीस आणि माझ्या मदतीसाठी माझ्या आईलाच पाठवलंस.
आता जानकी म्हणते, थांबा, थांबवा हे लग्न, कारण माझी आई आलेली आहे आणि आता हे लग्न नाही होऊ शकत. आता ऐश्वर्याला लताबाईंना तिथे बघून मोठा धक्काच बसलेला असतो. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या हादरते. ती म्हणते, ही इथे आलीच कशी? पण लताबाई ही गुंडांना चकवा देऊन आलेली असते. मायाने लताबाईंना मदत केलेली असते. आता ऋषिकेश सगळे घातलेले डोक्यावरचं टोपी वगैरे फेटा सगळं फेकून देतो आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुला लाज नाही वाटली माझ्याशी लग्न करण्याचा विचार करताना? मी तुझ्याशी लग्न कधीच करू शकलो नसतो. माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. ऋषिकेश धावत येऊन जानकीला मिठी मारतो. आता लताबाई पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुला लाज नाही वाटली माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करताना? तिच्या संसारावर वाईट नजर होती तुझी. जानकी, आत्ताच्या आत्ता हिला पोलिसांच्या ताब्यात दे. हिनेच मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, हिनेच मला कोंडून ठेवलं होतं, हिनेच मला किडनॅप केलं होतं, हिने माझे हालाल केले आहे. जानकी, हिला सोडू नकोस. जानकी म्हणते, नाहीच आई सोडणार आहे मी हिला, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवते. आणि जानकी लगेच पोलिसांना फोन करते. पोलीस लगेच तिथे येतात. जानकी म्हणते, ही घेऊन जा साहेब हिला, ही एक नंबरची अट्टल गुन्हेगार आहे. हिने माझ्या आईला किडनॅप केला आणि आळ माझ्यावर घातला आणि आता माझ्याच नवऱ्याशी लग्न करू पाहत होती. हिला घेऊन जा आणि चांगली चांगली मोठ्यात मोठी शिक्षा द्या. तेव्हा पोलीस आता ऐश्वर्याला फरफटत घेऊन जातात. ऐश्वर्या जानकीच्या पाया पडत असते, पण जानकी तिच्याकडे अजिबात बघतसुद्धा नाही. आता शेवटी जानकीला तिची आई मिळालेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.